150 वर्ष आयुष्य जगलेले योगी शंकर महाराज आजही अनेकासाठी गूढ आहेत. भगवान शिवशंकराचा अवतार समजला जातो. महाराज नेहमी म्हणायचे, मैं कैलाश का रहने वाला, मेरा नाम है शंकर, दुनिया को समझाने आया, कर ले कुछ अपना कर. हे शब्द आहेत योगी शंकर महाराजांचे. योगी पुरुष अशी ज्यांची ओळख ते शंकर महाराज. त्यांच्या जिवंतपणी एक आख्यायिका बनलेले महाराज. पण मित्रांनो, योगी शंकर महाराज यांच्याविषयी अशा आपण 5 गोष्टी ऐकणार आहोत. अतिशय रहस्यमय अशा गोष्टी आहेत की कित्येकांना त्या माहीत नाहीत. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. या 5 गोष्टी ऐकल्यानंतर देव आहे का नाही या प्रश्नाचं उत्तर मिळेल आणि योगी शंकर महाराज हे भगवान शिवशंकराचा अवतार आहेत हे नक्की समजेल. त्यासाठी या 5 गोष्टी नक्की पहा. मी बोलत जरी असलो तर हे विचार योगी शंकर महाराजांचे आहेत. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल स्टोरी चॅनल. पहिली गोष्ट आपण पाहणार आहोत मित्रांनो, योगी महाराज मूळचे कुठले? तर आपण पाहतो, ऐकलं असेल की नदीचं मूळ आणि ऋषीचं कुळ हे कधी विचारू नये असंही म्हणतात. महाराजांचं तसंच काही आहे. महाराज कुठले हे ठामपणे सांगता येत नाही, पण महाराजांच्या बद्दल भक्तांच्याकडून सांगितलं जातं की महाराज हे नाशिक जिल्ह्यातील अंतापूरचे आणि या ठिकाणी चिमणाजी नावाचे एक गृहस्थ राहत होते. ते भगवान शिवशंकराची भक्ती करत होते, अफाट भक्ती. त्यांना पुत्रप्राप्ती होत नाही. तेव्हा त्यांच्या एकदा स्वप्नामध्ये भगवान शिवशंकराने दृष्टांत दिला की रानात जा, त्या ठिकाणी तुला बाळ मिळेल. आणि चिमणाजी रानात गेले, दोघंही पती पत्नी. त्यांना एक लहान तेजस्वी बाळ मिळालं की ज्याचं ते सूर्यासारखं. आपल्या मुलाप्रमाणे या बाळाला वाढविलं. पण मुलगा मोठा पुढे झाला. सांभाळ करणाऱ्या मुलानंच माता पित्यांना आशीर्वाद दिला की पुत्रप्राप्ती हो. आणि या ठिकाणून महाराज निघून गेले. असंही त्यांच्या बाबतीत सुंदर अशी कथा सांगितली जाते आणि ती खरीच आहे. महाराजांच्या जीवनामधली दुसरी गोष्ट की सद्गुरू शंकर महाराजांचं वय हे 162 वर्षाचं होतं असंही भक्ताकडून सांगितलं जातं. पुण्यातील एक डेक्कन कॉलेजचे प्राध्यापक बालचंद्र देव यांनी एकदा विचारलं महाराजांना की तुमचं वय काय? त्या ठिकाणी महाराज म्हणाले, मी पेशंट बरोबर जेवण करतोय पंक्तीला. आणि त्यावेळी महाराजांचं वय होतं 150 वर्षाचं. 1947 साली महाराजांनी समाधी घेतली तेव्हा महाराजांचं वय होतं 162 वर्षात असं अनेक भक्तांकडून सांगितलं जातं. महाराजांच्या जीवनातली तिसरी गोष्ट आहे की महाराजांना रशियनपासून सर्व भाषा येत होत. जेव्हा महाराजांच्याकडे भक्त यायचे ना दर्शनाला, प्रत्येक येणारा भक्त त्या भक्ताच्या भाषेत महाराज त्यांना उत्तर द्यायचे. विचार करा, लाखो भक्त येत होते या महाराष्ट्राच्या देशाच्या कानाकोपऱ्यात. जेवढ्या भाषेत तेवढ्या भाषा योगी शंकर महाराजांना येत होते. ज्यानं हे विश्वच निर्माण केलंय त्या भगवान शिवशंकराचा अवतार आहे. त्यामुळे तर सगळ्या भाषा येत होत्या. विचार करा, आजही सगळ्या भाषा कोणालाही येत नाही. 4 भाषा, 7 भाषा, 10 भाषा येणारी लोक पाहिल्यात, ऐकल्यात, पण या देशातल्या सगळ्या भाषा येणारा असा कोणीही व्यक्ती नाही. आणि ह्या सगळ्या भाषा येणं म्हणजे देवाचा अवतार. आणि योगी शंकर महाराज हे भगवान शिवशंकराचा अवतार होतं हे निश्चित आहे. बघा, महाराजांच्या जीवनातला चौथा आपण रहस्य पाहणार आहोत. महाराजांचा आवडता आकडा हा 13 होता. महाराजांचा जन्मच 13 तारखेला झाला असंही सांगितलं जातं. अहो, महाराजांच्या समाधीनंतर 54 वर्षानंतर माधवनाथ बाबा यांना दर्शन दिलं होतं. पावागडचा डोंगर उतरत असताना महाराजांनी 10 हॉटेलमध्ये चहा पिलेला आहे. प्रत्येक ठिकाणी 13 रुपये बिल झालं होतं. महाराजांनी प्रत्येक वेळी 100 रुपयाची नोट दिली, पैसे परत घेतले नाहीत असंही भक्तांकडून सांगितलं जातं. आता महाराजांच्या जीवनातलं पाचवं रहस्य, पाचवी गोष्ट बघा महत्वाची. हैदराबाद संस्थांचा अखेर होणार म्हणजे शेवट होणार हे स्वतः महाराजांनी सांगितलं होतं. हैदराबाद संस्थांचा निजाम हा महाराजांचा भक्त होता, परंतु या निजामानंतर जो दुसरा निजाम आला तो महाराजांचा भक्त नव्हता. योगी महाराज एकदा त्यांच्या संस्थानामध्ये गेले म्हणजे हैदराबादला, त्यावेळी त्यांनी हाकलून काढलं होतं त्या निजामानं. आणि याच्यानंतर हैदराबादली जी मुळशी नदी आहे त्या नदीला महापूर आला, महाराजांना क्रोध आला आणि याच्यानंतर या निजामानं महाराजांना आणण्यासाठी पालखी पाठवली बघा. आणि त्यावेळी महाराज म्हणाले, तुझं संस्थानच संपलं. असे योगी महाराज आहेत. तर मित्रांनो, पुण्यामध्ये आपण जर गेला ना तर एकदा नक्की जा आणि सद्गुरू शंकर महाराजांच्या पायाशी नतमस्तक व्हा, त्यांच्या मठामध्ये जा. जीवनामधल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर त्या ठिकाणी मिळेल. मित्रांनो, जर मनापासून भक्ती केली, मनापासून विश्वास ठेवला आपल्या साधू संतांच्या वरती, सद्गुरू शंकर महाराजांच्या वरती, आपलं जीवन जगावं कसं ही दिशा आपल्याला नक्की मिळेल. मित्रांनो, ही माहिती आपल्याला आवडली असेल ना, सद्गुरू शंकर महाराजांच्या या 5 गोष्टी जास्तीत जास्त शेअर करा आणि आम्हाला कमेंट म्हणून ओम नमः शिवाय अशी कमेंट जरूर द्या. आपण पुण्यातून असताल तर आम्हाला नक्की कमेंट द्या की आम्ही योगी महाराजांची भेट घेतली जाऊन त्या ठिकाणी, आम्ही मठामध्ये गेलो असं नक्की आम्हाला सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.